नमस्कार, Chetan Tej Recipe या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपली पहिली रेसिपी आहे साबुदाणा खिचडी. साबुदाणा खिचडी ही एक लोकप्रिय महाराष्ट्रीयन आणि सर्वांना आवडणारी उपवासाची डिश आहे. ही खिचडी खूपच चविष्ट होते आणि सहज बनवता येते. एक भांडे घेतले आहे. 1 कप साबुदाणा टाकत आहे. साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्याच्यातील पावडर निघून जाईल. साबुदाणा घेताना मीडियम साईजचे घेतले आहे. चांगले स्वच्छ धुवून नाही घेतले तर साबुदाणा खिचडी चिकट होणार, त्यामुळे साबुदाणा धुताना स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपण साबुदाणा भिजवण्यासाठी 1 कप साबुदाणामध्ये 3/4 कप पाणी घातले आहे. हे माप योग्य आहे. साबुदाणा भिजवताना 3 ते 4 तास भिजवणार आहे. जर तुम्ही रात्री साबुदाणा भिजवला आणि 8 तासांनी सकाळी जरी बनवला तर उत्तमच आहे. पाहू शकता तुम्ही की साबुदाणा खूप छान पद्धतीने भिजलेला आहे व सुटसुटीत आणि मोकळा झाला आहे. गॅस चालू करून आपण कढई ठेवलेली आहे. 1 कप शेंगदाणे मंद आचेवर 10 मिनिटे भाजून घेणार आहे. शेंगदाणे कुरकुरीत आणि हलक्या तपकिरी रंगाचे होत नाही तोवर भाजून घ्यायचे आहे. जर तुम्ही ही साबुदाणा खिचडी दिलेल्या साहित्य आणि मेजरमेंटने बनवला तर 100% ही खिचडी नवीन व्यक्तींनी फर्स्ट टाईम बनवले तरी सुटसुटीत आणि चविष्ट होणार आहे. शेंगदाणे भाजून झाले आहे. जास्त भाजले तर खिचडीला कडवटपणा येऊ शकतो, त्यामुळे योग्य प्रमाणात भाजून घेतले आहे. चला तर आपण शेंगदाणे थंड करायला ठेवूया. शेंगदाणे थंड झाले आहेत. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर शेंगदाण्याची साल काढून घेत आहे. कमी वेळेत तुम्हाला शेंगदाण्याची साल काढायची असतील तर ही सुद्धा पद्धत तुम्हाला सोपी पडणार आहे व सगळे साल निघून मोकळे शेंगदाणे मिळणार आहेत. हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून 30 सेकंद बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करताना जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण करायचे नाही आहे. आपल्या शेंगदाण्याचा कूट तयार झालेला आहे. चला तर मग नेक्स्ट स्टेपला आपण एक बटाटा मीडियम साईजचा घेतलेला आहे आणि 4 तिखट मिरच्या घेतल्या आहेत. बटाटा चिरताना बारीक चिरून घेणार आहे, कारण बारीक चिरल्यामुळे फ्राय करताना लवकर होईल, खिचडीमध्ये मिक्स चांगली होईल, त्यामुळे बटाटा चिरताना बारीक चिरून घ्यायचा आहे.
बटाटा चिरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये 1 कप पाणी घालून थोडा वेळ ठेवणार आहे, त्यामुळे बटाटा काळा पडणार नाही. मिरची पण चिरताना बारीक चिरून घेणार आहे. मिरची तिखट आहेत, त्यामुळे जर तुम्ही तिखट कमी असलेली मिरची चिरत असाल तर मोठी चिरली तरी चालतील. आपली तयारी झालेली आहे. बटाटा व मिरच्या चिरून झालेल्या आहेत. पुढील स्टेपसाठी आपण गॅस चालू करून कढई ठेवूया. कढई गरम झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक मोठी पळी तेल ओतले आहे. तेल गरम होईपर्यंत, तेल गरम झाल्यानंतर छोटा चमचा जिरे टाकले आहे. जिरे भाजताना तांबूस कलर होईपर्यंत मंद आचेवर फ्राय करायचे आहे. जिराला आता तांबूस कलर आला आहे. जिरे भाजून झाले आहेत. त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या टाकून घेऊया. मिरचीसुद्धा फ्राय करताना मंद आचेवर फ्राय करायची आहे. मिरची योग्य प्रकारे फ्राय झालेली आहेत. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा टाकून घेणार आहे. आता 10 मिनिट बटाटा मऊ होईपर्यंत मंद आचेवर फ्राय करून घ्यायचे आहे. बटाटा फ्राय झालेला आहे. आता आपण साबुदाणा टाकून घेणार आहे. त्यानंतर 5 ते 7 मिनिट साबुदाणा छान मिक्स करून घ्यायचे आहे. साबुदाणा बटाट्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेला आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. आता 3 ते 4 मिनिट हे मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा पूर्ण साबुदाणा खिचडी मिक्स करून घेऊया. आपली खिचडी तयार झालेली आहे. सुटसुटीत आणि मऊ गरमागरम साबुदाणा खिचडी दहीसोबत खाल्ल्यास अजून चविष्ट लागते. आशा आहे ही साबुदाणा खिचडी तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.